नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ल्हासुर्णे येथील जलजीवन मिशन योजनेच्या कामाची चौकशी करा, अन्यथा महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा ग्रामस्थांचा इशारा. ल्हासुर्णे येथील जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनेचे काम पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने करण्यात आले आहे. ठेकेदाराने शासनाचे प्रचंड आर्थिक नुकसान केले आहे. सातारा जिल्हा परिषद आणि ग्रामीण पाणी पुरवठा विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. याविषयी प्रशासनाने तात्काळ कारवाई न केल्यास दिनांक 1 सप्टेंबर रोजी सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर ल्हासुर्णे फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. ल्हासुर्णे ग्रामस्थांच्या शिष्टमंडळाने शुक्रवारी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील फौजदारी शाखेच्या नायब तहसीलदार श्रीमती कदम यांची भेट घेऊन निवेदन सादर केले आणि वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. संपत सावंत, मोहन सावंत, संजय जाधव, सुनील सावंत, राजेंद्र जाधव, राजेंद्र सावंत, सुरेश घाडगे, सुनील उबाळे, अक्षय जाधव, श्रीतेश जाधव आणि शिवाजी गुरव, सागर मच्छिंदर यांच्या शिष्टमंडळाने श्रीमती कदम यांना सविस्तर माहिती दिली आणि राज्य शासनाचे ठेकेदाराने कशा पद्धतीने नुकसान केले हे दाखवून दिले. ग्रामस्थांना नाईलाजास्तव दूषित पाणी पिण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, त्यामुळे साथीचे रोग पसरत असल्याचे या शिष्टमंडळाने निदर्शनास आणून दिले. तदनंतर शिष्टमंडळाने पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या कार्यालयात तसेच खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या जलमंदिर पॅलेस येथील कार्यालयात तसेच सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन खासदार नितीन काका पाटील यांच्या कार्यालयात, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांच्या कार्यालयात निवेदन सादर केले. कोरेगाव पोलीस ठाण्यात प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये म्हटले आहे की जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनेचे काम पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने करण्यात आले आहे. ठेकेदाराने शासनाचे प्रचंड आर्थिक नुकसान केले आहे. या योजनेतून येणारे पाणी दूषित असून त्या पाण्याचा रंग पिवसर असतो, तसेच त्याचा उग्र वास येत असून त्यामध्ये आळ्या सापडत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांना अनेक आजारांना सामोरे जावे लागत आहे. गावातील जुनी पाणी पुरवठा योजना सुरळीत होती, त्यातून चांगले पिण्यालायक पाणी मिळत होते. मात्र त्या योजनेच्या जलवाहिन्यांना नवीन जलवाहिनी जलजीवन मिशनच्या योजनेची जलवाहिनी जोडण्यात आली असून आता दूषित पाणी पिण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. तरी आमची विनंती आहे की जुनी पाणी पुरवठा योजना आणि नवी पाणी पुरवठा योजना वेगवेगळी ठेवण्यात यावी. ग्रामस्थांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जावा. आपण या विषयामध्ये जाणीवपूर्वक लक्ष घालून ग्रामस्थांना न्याय द्यावा, अशी विनंती देखील या निवेदनात करण्यात आली आहे. प्रशासनाने वेळीच कारवाई न केल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याशिवाय दुसरा पर्याय नसल्याचे ग्रामस्थांनी निदर्शनास आणून दिले. या निवेदनावर ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्याही आहेत.